डॉक्टर आलेत म्हणतायत. ठीक आहे ठीक आहे संतोष दादा. अं, सर्वदानगर असं म्हणतायत पवार ताई. असं का? आंबेजोगाई का? कुठं राहतात मग? पुण्याला राहतात का? सारडा नगर.
ही इथली ही आली म्हणून.
हो, असं का? हा हा, सारडा नगर म्हणताय तर तुमच्या समोर. ओके ओके, कळलं कळलं, thank you. माझ्या समोर राहतायत म्हणतायत पवारताई, तर खूप स्वागत आहे पवारताई. मी म्हणाली पुण्यावरूनच म्हणायलात काही की समोर एक पुण्यावरून बोलते म्हणत होते ते. जाऊ दे की मग. बोला जयाताई, कमेंट करा. ओके, आता मी चायना आपलं लाईव्ह बंद करते, माफ करा मला काम आलेलं आहे थोडंसं. तर मिस्टर कसे आहे तुमचे? छान आहेत माझे मिस्टर आणि फिरतात, शेतात वगैरे काम करतात दादा, आणि मस्त आहे सगळं व्यवस्थित आहे. माझ्या चॅनलवर व्हिडिओ आहेत तर तुम्ही पाहू शकता. पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की छान झालंय त्यांचं, चांगलं फिरतात आता आणि व्यवस्थित आहेत. पण आता थोडंसं तर राहणारच तेवढं, पण ठीक आहे सगळं. बैलपोळा ये आमच्या गावाला इंग्रजांनी मान दिला होता. असं का इंग्रजांनी दिलता म्हणजे लईच महत्वाची गोष्ट आहे. आमच्या गावातल्या एका बाईने व तिच्या पतीने बैलाच्या नावाने दहा किलोमीटर हून गा दहा किलोमीटरहून नांगराच्या ता तासाने पाणी आणले म्हणून. असं का? इतिहास खूप छान आहे मग तुमचा.
आणि तुमचा मुलगा अजून नाही व्हिडिओमध्ये, तर काम करताना दिसेल तुम्हाला, पण ते तो खूप शाय आहे. त्याचे फोटो पण, त्याचं इंस्टाग्राम अकाउंट आहे, तर दुसऱ्याच कुणाचा तरी फोटो लावते हिरोचा वगैरे. त्याला पण असं मला आणि त्याला सेमच आहे. मला आम्हाला फोटो काढायला, व्हिडिओ काढायला असं आवडतच नाही तेवढं. तर मुलगा आणि मी सेमच आहोत. तर मी आता आताच फेस लाईव्ह घ्यायले दादा, नाही तर मी आधी फेस लाईव्ह घेत नव्हते. तर मुलगा मा माझ्यासारखाच आहे, तर त्याला जास्त तितकी आवड नाही फोटोची वगैरे व्हिडिओची. तर आहे ती दिसते तुम्हाला काम करताना आसपास. आधी आधी तर रागवायचा ती दिसला की व्हिडिओला, पण आता तसा करत नाही ती. तर छान आहे, सगळं व्यवस्थित आहे माझं. तर आवडत नाही त्याला तेवढं हे करायचं. आधी म्हणजे त्याला फोटो पण स्वतःचे काढायला आवडत नाही तेवढे. जरा माझ्यासारखाच चेहरा आहे त्याचा, तेवढा सुंदर नाही, तर मग नाहीच आवडत त्याला जास्त फोटो काढायला आणि काही हे करायला. कॅरेक्टरवर जास्त ध्यान आहे माझं आणि माझ्या मुलाचं. तर कॅरेक्टरला खूप जास्त महत्त्व वाटतंय मला आणि त्याला. आमचा जरा स्वभाव वेगळा आहे. हा तुम्हाला काम आहे, जा तुम्हाला काम आहे म्हणतायत. हो हो काम आहे, करायचं काहीतरी. आता मला सकाळी आता झोपले तर मग सकाळी लवकर उठता येते आणि लवकर करायचं असतंय. लवकर लवकर करून परत शेतात जायचं, शेतातून येऊन परत घरचं. तर thank you निवृत्ती दादा, खूप खूप धन्यवाद, वेळात वेळ काढून आलात. तर तुम्हाला जमलं तर या सात साडेसहा ते सात पासून सुरू आहे माझा लाईव्ह सकाळी. तर तुम्हाला वेळ असेल तर जरूर या, नसला वेळ तर मग तुम्हाला तुमचं काम असेल महत्वाचं तर येऊ नका. तर खूप खूप धन्यवाद, वेळात वेळ काढून मला वेळ दिल्याबद्दल, तुमचा एवढा महत्वाचा वेळ. तर ठीक आहे, थांबते आता, परत सकाळी.